मुळे इतकी भयानक गोष्ट आज माझ्या नजरेसमोर आली. आपले जे मी फक्त सांगत होतो की सोनार व्यापाऱ्यांना त्रास दिला जातो, पण तिथे आकडेवारी सहित माझ्याकडे 2 महिन्यातला आकडा आलाय. सोनार व्यापाऱ्यांना 2,42,50,000 आणि नंतर परत एक 3 लाख रुपयाची परत एक त्यात याड झाले, म्हणजे 2.5 कोटी रुपये 2 महिन्यात माझ्या सोनार व्यापाऱ्यांकडून वसूल केले. उचलून आणायचं, घाटात आणून सोडायचं, पैसे वसूल करून घ्यायचे, अशा प्रकारचे काही व्हिडिओ सुद्धा आमच्या सोनार व्यापाऱ्यांकडे आहेत. म्हणजे इतकं भयानक आहे, जर एका व्यापाऱ्यांकडून जर अशा पद्धतीची लूट होत असेल, आकडेवारी माझ्याकडे प्रवीण लवाटे म्हणून शेवगावचा व्यापारी आमच्या, त्याच्याकडून 100 ग्रॅम सोनं करून घेतलं, बिस्किट करून घेतलं, 50,000 कॅश घेतले. आमचं प्रफुल्ल उदावंत राहुरीचं आहे, 60 ग्रॅम सोनं घेतलं. आमचा एक व्यापारी तर असा आहे, संतोष सदभावे गंगापूरचा आहे, 1 किलो 50 ग्रॅम सोनं घेतलं त्याच्याकडे 1.5 कोटी रुपयाचं. भास्कर लवांड्या म्हणून एक गंगापूरचा 1 कोटी 10 लाख रुपये रोख घेतले. किती? अरे हे काय भक्षक आहे का कोण आहे? म्हणजे हे राजरोसपणे खाकी वर्दीतले दरोडेखोर ते, दरोडेखोर आहेत, खाकी वर्दीतले दरोडेखोर आहेत हे. हे सगळे बघा, हे जरा हायलाईट करा. कसा देश सुधरण. एका बाजूला सांगायचं का देश सुधारला पाहिजे, गोरगरिबांना आधार दिला पाहिजे, व्यावसायिकांना आपण मदत केली पाहिजे, आणि दुसऱ्या बाजूला व्यावसायिकांचे मुंडकं मोडण्याचं काम हे खाक्या वर्दीतले हे व्यवसाय करतात. व्यवसाय ते ना दरोडेखोर ते खाकी वर्दीतले काही.
माननीय खासदार कालपासून आपले SP ऑफिससमोर उपोषणाला बसलेले आहे. त्यांना एक अर्ज दिला होता. ते जे अर्ज आहे त्याच्यामध्ये काही आरोप त्यांनी काही अधिकाऱ्यांबद्दल लावलेले आहे. हा जो अर्ज होता ते आपले अतिरिक्त पोलीस अधीक्षक अहमदनगर त्यांच्याकडे चौकशीसाठी पाठवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अगर काही चौकशीमध्ये तथ्य आढळून आले तर त्यांच्यावर जे लोक आहेत त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल.